हॅलो गाईज, तर माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे एकादशी स्पेशल साबुदाणा वडा.
तर गाईज, आता आपण साहित्य बघणार आहोत. भिजवलेले साबुदाणे घेतलेले आहेत, तेल, शेंगदाणे, कोथिंबीर, हिरव्या मिरच्या, कढीपत्ता, मीठ, तेल. आता आपण रेसिपी बघणार आहोत. तर सर्वप्रथम आपण शेंगदाणे भाजून घेणार आहोत. शेंगदाणा आपल्याला लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपण पातेल्यामध्ये भिजवलेले साबुदाणे घालून घेणार आहोत. त्यामध्ये आपण बारीक चिरलेली मिरची घालून घेणार आहोत. मिरची घालून झाल्यानंतर आपण त्यामध्ये कढीपत्ता घालून घेणार आहोत. त्यानंतर आपण बारीक चिरलेली कोथिंबीर सुद्धा घालून घेणार आहोत. आत्ता आपण त्यामध्ये शेंगदाण्याचा कूट घालून घेणार आहोत. आत्ता आपण मॅश केलेला बटाटा त्यामध्ये घालून घेणार आहोत. सर्व बटाटे आपण घालून झाल्यानंतर त्यामध्ये चवीनुसार आपण मीठ घालून घेणार आहोत. आता आपण सर्व साहित्य एकत्र मिक्स करून घेणार आहोत. आता आपलं साहित्य मिक्स करून झालं आहे. आपण आता त्याचे गोल गोल वडे बनवून घेणार आहोत. आता आपले वडे बनवून झालेले आहेत. आता आपण कढईमध्ये तेल घालून घेणार आहोत. तेल गरम झाला की एक एक वडे आपण तेलामध्ये सोडून घेणार आहोत. आता आपण आपल्या वड्यांना पलटी मारून घेणार आहोत. अशा प्रकारे आपले साबुदाणे वडे रेडी झाले आहेत.